प्रतिबिंब जनमानसांचे.
दिल्लीगेट येथे डंपरने तरुणाला चिरडले, चालक फरार. अहिल्यानगर शहराच्या दिल्लीगेट परिसरात आज दिनांक सोळा जुलै रोजी सकाळच्या सुमारास एका डंपरने पायी चालणाऱ्या तरुणाला चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून डंपरचा चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. प्राप्त माहितीनुसार एम एच सोळा सी सी ब्याऐंशी चव्वेचाळीस क्रमांकाचा डंपर दिल्लीगेट परिसरातून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याने पायी चालत असलेल्या एका तरुणाला चिरडले. अपघात इतका भीषण होता की परिसरात काही क्षणातच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. अपघातानंतर चालक डंपरसह घटनास्थळावरून पळून गेला असून पोलीस प्रशासन त्याचा शोध घेत आहेत. घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या अपघातामुळे शहरातील बेकायदेशीर आणि बेफाम डंपर वाहतुकीवर नागरिकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अशा घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी प्रशासनाने तातडीने कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत. मृत तरुणाची ओळख अद्याप पटलेली नाही. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.